शासकीय बदली कामगार आणि त्यांच्या वारसांना नोकरीत कायम करा, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे जिल्हाधिकारी SANGLI यांना निवेदन. SANGLI मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय महाविद्यालय येथील न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासकीय बदली कर्मचारी अनेक वर्षांपासून कायम नोकरीपासून वंचित आहेत. 20-30 वर्ष नोकरी करूनही त्यांच्या पदरी निराशा आहे. मेसर्स मॅटकोट मुंबई यांनी नोकरीत रिक्त जागेवर कायम करा, तसेच लाड समितीच्या शिफारसीच्या अनुषंगाने सफाई कामगारांच्या वारसांना हक्कानुसार अनुकंपावर नोकरीत सामावून घ्या असे आदेश असताना सुद्धा प्रशासनाने त्यांना जाणीवपूर्वक अलिप्त ठेवलेलं आहे. कर्मचाऱ्यांनी अनेक आंदोलने केली आहेत, परंतु प्रशासनाने त्यांच्या निवेदनास प्रतिसाद दिलेला नाही. प्रशासकीय अधिकारी हे अल्पशिक्षित असणारे श्रमिक, कष्टकरी, शासकीय चतुर्थ श्रेणी बदली कामगारांची दिशाभूल आणि फसवणूक केलेली आहे. सदर कर्मचाऱ्यांची कायम नोकरी आणि वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरीचा संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी, याकरिता लोकशाही मार्गाने एक दिवसीय जन आक्रोश धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला लवकरात लवकर न्यायालयीन शासकीय बदली कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा माननीय आयुक्त वैद्यकीय विभाग मुंबई यांच्या कार्यालयावर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस कायदा आणि सुरक्षित आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्व जबाबदारी महाराष्ट्र शासन आणि सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाची असेल, असेही या निवेदनात म्हटलं गेलं आहे.
बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून मिरज सिव्हिल येथील न्यायालयीन बदली कर्मचारी गेले 20 ते 25 वर्ष काम करत असताना त्यांना कायमस्वरूपी नेमणूक होत नाही. त्यामुळे मॅट कोर्ट मुंबई यांचा एक आदेश या प्रशासनाला मिळाला. या प्रशासनाला मिळाल्यानंतर या मॅट कोर्टाच्या आदेशानं या सर्व कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे आवश्यक होती, पण प्रशासनाने न करता मॅट कोर्टाचा अवमान केलेला आहे. दुसरी गोष्ट, आजपर्यंत 20 25 वर्ष काम करताना देखील यांचा PF या शासनाकडनं किंवा प्रशासनाकडनं जमा केला जात नाही. तो तात्काळ कामगारांच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावा आणि लाड समितीच्या शिफारसीनुसार गेले 20-25 वर्ष काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या पल्ल्यांना अनुकंपा तत्वाखाली त्या ठिकाणी तात्काळ समावेश करून कायमस्वरूपी नेमणूक करण्यात यावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी जाब विचारतोय आणि हे प्रश्न आमचे तात्काळ नाही सुटले तर उद्याच्या टप्प्याने आम्हाला मुंबईच्या वैद्यकीय आयुक्ताकडे आंदोलन करावं लागेल. त्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील, एवढीच आपल्या या माध्यमातून आपल्याकडे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.